श्री एम. के. पाटील माध्यमिक विद्यालय, खेड दिगर, इयत्ता पाचवीसाठी वर्ग प्रतिनिधी निवडणूक 21 जुलै 2025. आज दिनांक 21 जुलै 2025 रोजी आमच्या श्री एम. के. पाटील माध्यमिक विद्यालय, खेडदिगर येथे इयत्ता पाचवीच्या वर्गासाठी वर्ग प्रतिनिधी पदाची निवडणूक उत्साहात पार पडली. या निवडणुकीचे आयोजन विद्यार्थ्यांना लोकशाही आणि निवडणूक प्रक्रियेची प्रत्यक्ष अनुभवातून ओळख करून देणे या प्रमुख उद्देशाने करण्यात आले होते. त्यानुसार 8 दिवस आधी उमेदवारी अर्ज मागवण्यात आले आणि एकूण आठ विद्यार्थ्यांनी अर्ज सादर केले. पात्रता तपासणीनंतर चार उमेदवार निवडून आले आणि त्यांना 2 दिवस प्रचारासाठी देण्यात आले. प्रचारादरम्यान उमेदवारांनी मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, विषय शिक्षक तसेच वर्गमित्रांकडे जाऊन मतदानाचे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी प्रचाराचे उत्तम नियोजन करत लोकशाही मूल्यांची सजीव प्रात्यक्षिकं शाळेत सादर केली. मतदान प्रक्रिया अधिक आधुनिक पद्धतीने पार पाडण्यासाठी मोबाईलवरील EVM machine ॲपचा वापर करण्यात आला. यासाठी दोन विद्यार्थी समर्थ माळी आणि यश परदेशी यांची निवडणूक अधिकारी म्हणून निवड करण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक सुरळीत पार पडली. मतदान प्रक्रियेत मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि शिक्षकांनीही मतदार म्हणून सहभाग घेतला आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष सहभागाने प्रोत्साहित केले. यासोबतच इयत्ता पाचवीतील सर्व विद्यार्थ्यांनीही आपले मतदान केले. या निवडणुकीत तेजवीर केशव जाधव आणि पूर्वी रवीन चित्रकथी यांनी सर्वाधिक मते मिळवून वर्गप्रतिनिधी पदाची निवड मिळवली. हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी अत्यंत शैक्षणिक, अनुभवसंपन्न आणि प्रेरणादायी ठरला. लोकशाही प्रक्रिया, नेतृत्वगुण, जबाबदारीचे भान याचे उत्तम शिक्षण या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळाले. शाळेतर्फे सर्व सहभागी उमेदवारांचे, मतदान करणाऱ्या विद्यार्थ्यांचे आणि सहकार्य करणाऱ्या शिक्षकांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.